नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, आमच्या गावचो बाबी गप्प झाल्यानंतर गाववाल्यांका फार चुकला चुकल्यासारखा झाला. फाटक्या तोंडाचो बाबी ना गाळी देता ना कोणाशी बोलता, एकदम शांत झालो. गाववाल्यांनी अनेक वेळा बाबी खटकून विचारल्याने, काय रे बाबी बोलणार नाही? बाबी एक नाही दोन, आपलो आपल्या कामाक निघून जातलो. एक दिवस सगळे गावकरी बाबीच्या घराकडे येले आणि गजाली सुरू झाली. आबा नायकांनी बाबीक विचारल्यानी, बाबी बोलणार नाही रे? बाबी शांत. बऱ्याच गाववाल्यांनी प्रयत्न केल्यानी पण बाबी काय बोलूक नाही. सरते शेवटी सर्वांनी बाबीक टोचून बोलूक सुरुवात केली. मग बाबीक रावावला नाही आणि बाबीने एकच गाळी दिली आणि गाववाले शांत झाले. मंडळी, कधी कधी अशा प्रकारे एका घावात दोन तुकडे करणं खूप आवश्यक असतं आणि असे एका घावात दोन तुकडे केले की मग जे आपल्या बाजूचे असतात, समर्थक असतात, त्यांनाही एक प्रकारे बरं वाटतं आणि जे विरोधक असतात त्यांच्याही दृष्टीने ती ती योग्य घटना असते. काल उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अशाच प्रकारे एका घावात दोन तुकडे करून टाकले. एका वृत्तपत्राच्या कार्यक्रमात devendrafadnavis यांची मुलाखत घेण्यात आली आणि त्या कार्यक्रमात devendrafadnavis यांना विचारलं की तुमची एकनाथ शिंदेसोबत चांगली मैत्री आहे, तसंच अगदी अजितदादांबरोबर घट्ट मैत्री आहे, मग तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या सोबत युती करणार का? त्यावर devendrafadnavis यांनी सरळ सांगून टाकलं की शक्य नाही, यापुढे उद्धव ठाकरे यांच्याशी मैत्री नाही. अशा प्रकारे ही जी मैत्रीची गोष्ट मागच्या काही दिवसापासून किंवा आघाडीची गोष्ट मागच्या काही दिवसापासून पुढे येत होती, ती गोष्ट अगदी ठामपणे devendrafadnavis यांनी फेटाळून लावली. मंडळी, मागच्या काही दिवसांच्या राजकीय घडामोडी बघा. विशेषतः उद्धव ठाकरे कोकणच्या दौऱ्यावर गेले त्यावेळेस त्यांनी एकदा भाषण करताना सांगितलं की आम्ही मोदींशी किंवा भाजपशी शत्रुत्व घेतलेलं नाही, ते आमच्याशी शत्रुत्व का करतात माहित नाही. आणि त्यानंतर मित्रांनो, हळूहळू उद्धव ठाकरे आणि भाजप यांची भविष्यात युती होणार अशा पुड्या सोडायला सुरुवात झाली. काही उबाठातले अंतर्गत सूत्र आहेत त्यांनीही हे सांगितलं होतं की येस, उद्धव ठाकरे यांना आता भाजपशी युती करायची आहे, मैत्री करायची आहे आणि त्यासाठी उद्धव ठाकरे प्रयत्न करतात. इतकंच नाही मित्रांनो, तर ज्येष्ठ पत्रकार अनिल थत्ते यांनीही आपल्या व्हिडिओत हे सांगितलं. मंडळी, मी अनिल थत्तेंचं उदाहरण का देतो, कारण अनिल थत्ते हे स्वतः सांगत असतात की त्यांची आणि संजय राऊत यांची घनिष्ठ मैत्री आहे आणि अनेक वेळा संजय राऊत त्यांना काहीतरी इनपुट देतात आणि मग त्यावरून अनिल थत्ते बोलत असतात. आणि बाकी काही असेल पण अनिल थत्ते जे हे सांगतात की माझी संजय राऊत यांची मैत्री आहे, ते 100% खरं आहे. आणि त्यामुळे अनिल थत्ते हे उबाठाबाबत अशा गोष्टी जेव्हा सांगतात त्यावर विश्वास ठेवावा लागतो. तर अनिल थत्तेही त्या व्हिडिओत म्हणाले की अशा प्रकारे संजय राऊत म्हणाले मला की हे युती करायच्या मागे लागलेले आहेत. त्यामुळे संजय राऊत जे आता खऱ्या अर्थाने उबाठा सेना चालवतात, उबाठा सेनेचा चेहरा हा उद्धव ठाकरे आहे, पण संजय राऊत उबाठा सेना चालवतात हे अगदी उबाठा सेनेचे शिवसैनिकही सांगतात. तर सांगायचा मुद्दा असा की अशा या तीन घटना त्याच्यावरून कुठेतरी चलबिचल होती की अशा प्रकारे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना खरंच यायचं आहे का युतीमध्ये, कारण परिस्थिती तशी दिसत होती. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की अशा प्रकारे ज्यावेळेस बातम्या तयार होतात त्याचा परिणाम प्रत्यक्ष राजकीय नेत्यांवर होत नाही, कारण त्यांना सत्य काय आहे हे माहीत असतं. मात्र त्या राजकीय पक्षाचे जे समर्थक असतात त्यांच्यापर्यंत ते सत्य पोचलेलं नसतं आणि त्यांना मग या गोष्टी खऱ्या वाटायला लागतात आणि त्यातून मग आपल्या नेत्याबद्दल काही समज गैरसमज निर्माण होतात. आणि इथे नेमकं तेच झालं. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला, समर्थकांमध्ये संभ्रम निर्माण झाला की खरंच उद्या उद्धव ठाकरे हे भाजप बरोबर युती करणार का? सगळ्यात मोठी गोची मित्रांनो या समर्थकांची आणि कार्यकर्त्यांची होते, कारण उद्धव ठाकरे हे वेगळे झाले आणि त्यांनी आणि संजय राऊत यांनी मिळून अगदी खालच्या पातळीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, devendrafadnavis यांच्यावर टीका केली.
ते या लोकांना म्हणजे उद्धव ठाकरे, संजय राऊत यांना किती उत्तर देत होते आपण पाहिलं, त्यांनाही मर्यादा होती. पण यांचे म्हणजे मोदी, शहा आणि फडणवीस यांचे समर्थक मात्र त्याला उत्तर देत होते. उद्धव ठाकरे, संजय राऊत जे काय म्हणत होते त्याला ही मंडळी उत्तर देत होती. आणि अशा प्रकारे वैचारिक द्वंद्व सुरू असताना समर्थक, भाजप समर्थक आणि उबाठा समर्थक वैचारिक द्वंद्व सुरू असताना अचानक अशा प्रकारच्या बातमी येणं की उद्धव ठाकरे आता भाजप सोबत येत आहेत, हे या समर्थकांच्या दृष्टीने खूपच पचवणं अवघड होतं. आणि त्यामुळे devendrafadnavis यांनी हे जे सांगितलं की नाही, आता कोणत्याही प्रकारे उद्धव ठाकरे यांच्याशी युती नाही, कारण उद्धव ठाकरे यांनी मनं दुखावलेली आहेत. राजकीय मतभेद असतील तर ते दूर करता येतात, पण दुखावलेली मनं दूर करता येत नाही. आणि तीच नेमकी महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. उद्धव ठाकरे यांनी केवळ मोदी, शहा, devendrafadnavis यांची मनं दुखावली नाही, तर भाजपचे कार्यकर्ते, मोदी, शाह, फडणवीस यांना मानणारे लाखो समर्थक यांचीही मनं दुखावलेली आहेत आणि ती दुखावलेली मनं सांधणं शक्य नाहीये, ते अवघड आहे. आणि त्यामुळे या सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही कोणालाही घ्या पक्षात, युती करा, पण उद्धव ठाकरे किंवा उबाठाशी युती नको. आणि तीच अपेक्षा काल devendrafadnavis यांनी एका घावात दोन तुकडे करून पूर्ण करून टाकले. आणि हे खरं राजकारण नाहीये मित्रांनो, हेच राजकारण नाहीये, हे कार्यकर्ता आणि समर्थकांना सांभाळणं आहे, हे महत्वाचं आहे. गावाल्यानो, तुमका सांगतंय, काल एका दिवसात devendrafadnavis यांची प्रसिद्धी 10 पटीने वाढली आणि ते खऱ्या नेत्याचं लक्षण असतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.